मलकापूर शहरातील दुर्गानगर परिसरात नलगंगा नदीकाठी वसलेले प्राचीन श्री दुर्गा माता मंदिर आता नव्या भव्य स्वरूपात भाविकांसमोर उभे ठाकले आहे. मूळचे मलकापूर येथील परंतु सध्या गुजरातमध्ये वास्तव्यास असलेल्या एका भक्त कुटुंबाने मंदिराचा संपूर्ण जीर्णोद्धार करून हे पवित्र स्थळ आलिशान रूपात उभारले आहे. चार वर्षांपासून सुरू असलेले नूतनीकरणाचे काम नुकतेच पूर्ण झाले असून यंदाच्या नवरात्र उत्सवात भाविकांना प्रशस्त आणि सुसज्ज मंदिरात श्री दुर्गा मातेचे दर्शन घेण्याची संधी मिळणार आहे. हे मंदिर ग्रामदेवता आणि नवसाला अर्पण म्हणून प्रसिद्ध आहे. तसेच शीतला माता मंदिरातून अंबा माता व रेणुका मातेसह दुर्गा मातेचे एकत्र दर्शन मिळणे ही अनोखी परंपरा आजही कायम आहे. ऐतिहासिक संदर्भानुसार सतराशे एकोणतीसमध्ये बांधल्या गेलेल्या मलकापूर शहरात या मंदिराचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. निजाम, भोसले आणि शिंदे यांच्या कारकिर्दीतही मंदिर परिसराशी जोडलेल्या आख्यायिका आजही सांगितल्या जातात. नवरात्र उत्सव काळात येथे हजारो भाविकांची गर्दी उसळते. महिलांचा उत्स्फूर्त सहभाग, अखंड धुनी व पारंपरिक पूजा यामुळे मंदिराचे वातावरण भक्तिमय होते. या नूतनीकरणामुळे भाविकांना अधिक सोयीसुविधा उपलब्ध होतील. मंदिर संकुलात हनुमान मंदिराचे बांधकामही सुरू असून शीतलामाता मंदिराचे व्यवस्थापन ट्रस्टी दिलीप मालपानी व पुजारी हेमंत शर्मा महाराज करतात. यंदाच्या नवरात्रोत्सवात मलकापूरकरांसाठी नव्याने उभारलेल्या दुर्गामाता मंदिराचे दर्शन हा एक अविस्मरणीय अनुभव ठरणार आहे.